भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व दहा टक्के डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते बारावी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य तीन अडतीस शून्य दोन, अठ्ठ्याण्णव तेवीस अठरा शून्य दोन सहासष्ट. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
आज दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलबुर्गी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक फायर एक राऊंड फायर केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही, कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही. फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे. यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही. मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर पोलीस स्टेशन कडील सदर दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरज शहर पोलीस ठाणेकडील पथके रवाना केलेले आहेत. लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेत आहोत. सदर फिर्यादी रोहन कलगुडगी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. हे सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तसेच मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही. कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासनाला सर्व मिरज नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.